समस्त सज्जनो आणि बंधू आणि भगिनींनो, माता, आज खऱ्या अर्थानं 60वा वाढदिवस मी तुमच्या सर्वांच्या सानिध्यात करू शकलोय, कारण माझे वडील बंधू समान असणारे, मला परमप्रिय असणारे, आज ते शरीराने आज या ठिकाणी नाही आहेत, पण ते मनाने त्यांच्या संस्कार रूपी ते आमच्याबरोबर आहेतच. असे दिवंगत कैलासवासी प्रकाश होतू दळवी त्यांचं काल पाचवं पुण्यस्मरण झालं आणि केवळ आणि केवळ त्यांच्या या पाचव्या पुण्यस्मरणाला नतमस्तक मी होतोच आहे. काल देखील आम्ही नतमस्तक झालेलो आहोतच आणि त्यांच्याच या पाचव्या पुण्यस्मरणामुळे आज हा योगायोग तुमच्या सान्निध्यात तुमच्यासाठी एक छोटीशी खारुताईची सेवा करण्याची संधी मला या ठिकाणी प्राप्त झाली. अर्थात ती संधी प्राप्त होणं, हा योग जुळून येणं की ज्यांनी त्या बुवांच्या पश्चात देखील तेवढीच माया लावली, तेवढंच प्रेम केलेलं आहे, त्या म्हणजे श्रीमती ताई दळवीताई यांच्या माध्यमातून. आणि केवळ त्यांनीच ही माया जपलेली नाही, त्यांच्या सर्व भगिनी असतील, कल्पना असतील, संगीता असतील, शैलाताई असतील, आज शैलाताईंचे बुवांचंच जणू काय जागा ज्यांनी घेतलेली आहे असे श्री विश्वासराव दळवी यांचं देखील सुश्राव्य असं या ठिकाणी काल भजन जे झालं ते रात्री संध्याकाळी आनंद तुम्हाला सांगायला आनंद होईल की 10 वाजता भजन चालू झालं आणि रात्री 12 वाजता संपलं की जणू काय त्यांनी बुवांनी मला वरून आशीर्वादच दिला. कारण 12ला आपण मोस्टली दिवस चालू करतो, रात्रीचा केक कापतो, पण आज या ठिकाणी आगळा वेगळा रात्रीच बुवांच्या आशीर्वाद रूपी मला त्यांचा तो माझा 60वा वाढदिवस सुरू झाला आणि तो आज तुमच्या सान्निध्यात पुन्हा एकदा मी या ठिकाणी साजरा करतोय. असे श्री विश्वासराव त्यांच्याबद्दल. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा भाचा आहे ताईंचा, म्हणजे आमचा देखील भाचाच आहे हा पार्थ एरुणकर, पार्थ प्रशांत एरुणकर ह्याच्या माध्यमातून आज ही आम्हाला या ठिकाणची सेवा या ठिकाणी मिळालेली, सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. तर अशा सध्या आणखी माझी सौभाग्यवती माझा चिरंजीव आज माझा मोबाईलमधून सगळा परिवार देखील हा आनंदाचा सोहळा पाहतोय. तर सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचा ऋणी आहे, आभारी आहे. आभारी आहे ते आनंदराव सकपाळ यांचा देखील मी या ठिकाणी आभारी आहे. मी आभारी आहे आज व्यवस्थापक म्हणून आनंदराव सकपाळ या ठिकाणी काम करतायत, अन्नपूर्णेचं काम सुषमाताई या ठिकाणी करतायत, त्यांचं देखील मी आभार व्यक्त करतो. मी आभार व्यक्त करतो अनिकेत तांबेचा जो संस्थापक आहे, तरुण वयामध्ये हा सामाजिक गाडा आज हकलणं किंवा त्या पद्धतीने त्यांना घेऊन जाणं समर्थ होणे हे साधं काम नाही आहे. आजही आम्ही या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना असंख्य अडचणी येत असतात. तर असंख्य अडचणींवरती मात देऊन देखील ही मंडळी या ठिकाणी काम करतायत आणि तुम्ही तेवढ्या ताकदीने या ठिकाणी तेवढीच साथ देखील देत आहेत. तर तुमच्यासाठी एक छोटेखानी आज या ठिकाणी जसा अनिकेतने सुचवलं त्याप्रमाणे काहीच रेशन आहे, काहीच क्लिनिकचं सामान आहे, हे सर्व काही तुमच्यासाठी आहे. तुम्ही त्याचा लाभ घ्यावा अशी आशा करतो. आज शनिवार आहे सज्जन, आज शनिवार आहे. वार कोणाचा आहे कोणी सांगू शकेल? आज शनिवार कोणाचा वार आहे? अरे वा, काय नाव तुमचं? हा, अजित. अजितसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. असा हा भगवंताचा वार आहे, बरोबर. बंधू भगिनींनो, दुःख आहेच, त्या दुःखाला पारावार नाहीये, पण दुःख सुसह्य करायचं असेल तर नामस्मरण हे त्यातील अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका निभावतं. की ह्याच्या पलीकडे का आता काहीच नाही, ह्याच्या पलीकडे माझं हेच सुख आहे. पण हे सुख सुसह्य होण्यासाठी नामस्मरण, आणि म्हणूनच आज छोटेखानी आपण या ठिकाणी नामस्मरण करूया. ते सुरुवातीला प्रभू हनुमंताच्या आणि चालू करूया. त्याचा मी आज गणपती बाप्पाचा स्तोत्र करेल, त्याच्यानंतरही करेल. तुम्ही सर्वजण शांत चित्ताने ऐका. आपण गणपती प्रार्थना करू, मारुती बाप्पाची प्रार्थना करू आणि श्रीराम जय जय रामची देखील या ठिकाणी, की जेणेकरून निश्चित आत्मबळ तुम्हाला निश्चित त्यातून सुसह्य होऊन तुम्हाला मिळेलच मिळेल, ही या शंका नाही. तर चला तर सर्वजण मनोमन साक्षात जणू काय भगवंत आहे, साक्षात गणपती बाप्पा आहे असं मनन करा आणि नामस्मरण करा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गं गणपतये नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम मनोजं मारुतवेगं जितेन्द्रियं बुद्धितां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं.
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सज्जनो, हे तर माध्यम झालं, पण माध्यम समाजसेवा करत असताना कुणीतरी लागतो गुरु. तर तसाच श्री सत्य साईबाबा हे आम्हाला एक गुरु लाभले. त्यांनी देखील त्यांच्या माध्यमातून असंख्य अशा सामाजिक संस्था त्यांनी चालू केलेल्या आहेत आणि त्यातूनच आम्हाला आज समाजसेवेची आली. तर त्याच परमेश्वराचं, त्याच गुरूंचं नामस्मरण करा, ते सुद्धा आपण नक्कीच ऐकावं. ओम साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्व प्रचोदयात्. ओम साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्व प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती.